पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षीच्या खरीप आणि रब्बी हंगामातील रखडलेल्या दाव्यांची नुकसान भरपाई अकरा ऑगस्ट रोजी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये जमा होणार आहे. खरीपातील आठशे नऊ कोटी रुपये तर रब्बीतील एकशे बारा कोटी रुपये असे नुकसान भरपाईचे नऊशे एकवीस कोटी रुपये वितरित केले जाणार आहेत.
पंतप्रधान पीक विमा योजनेतील मागील वर्षीच्या खरीप तसंच रब्बी हंगामातील दावे रखडले होते. आता ही रक्कम सोमवारी अकरा ऑगस्ट रोजी थेट शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाणार आहे. याआधी नुकसान भरपाई विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा केली जात होती. मात्र यावेळी पीएम किसान सन्मान निधीच्या धर्तीवर पहिल्यांदाच एकत्रित नुकसान भरपाईचं वाटप होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते योजनेचा शुभारंभ होणार असून डायरेक्ट बेनिफिशरी ट्रान्सफरद्वारे रक्कम शेतकऱ्यांच्या संलग्न बँक खात्यांमध्ये जमा होईल. त्यामध्ये खरीपातील नुकसान भरपाई आठशे नऊ कोटी रुपये तर रब्बीतील एकशे बारा कोटी रुपये असा एकूण नऊशे एकवीस कोटी रुपयांचा निधी वितरित होणार आहे. राज्य सरकारचा विमा हप्ता रखडल्यामुळं काही दावे प्रलंबित होते. तेरा जुलै रोजी राज्य सरकारनं एक हजार अठ्ठावीस कोटी रुपयांचा हप्ता कंपन्यांकडे जमा केल्यानंतर भरपाई देण्याचा मार्ग मोकळा झालाय. या निर्णयामुळे बाधित शेतकऱ्यांना दिलासा मिळणार आहे.